एखादी व्यक्ती माझी आहे म्हणण्याचे नियम कोणते आहेत बरं? कोणावर तरी माझा असा असा आणि इतका इतका हक्क आहे याचे मापदंड कोणी ठरवतं का? हक्क, अधिकार नात्यात आपोआप मिळत असतात. काळानुरूप ते घट्टही होत असतात. आपण माणसं जपताना, त्यांच्या भावना जपताना स्वतःचाही विसर पाडतो. पण जेव्हा ते नातं तुटतं तेव्हा समोरच्याला कसा अजून त्रास होईल याकडे लक्ष असतं. रागात बोलतानाही समोरचा जास्तीत जास्त हर्ट कसा होईल याच दिशेने आपले शब्द फेकले जातात. मानवी स्वभावाइतकं क्लिष्ट काही असेल असं वाटत नाही. रागात रागाचा उच्च बिंदू आणि प्रेमात प्रेमाची तरल भावना, यात हरणारे जिंकणारे सगळेच शर्यतीत असतात. जिंकत कोणीच नाही आणि हरण्याचा प्रश्न येतो कुठे? पैशाचे ऋण आपल्याला कधीही फेडता येईल, पण कोणी जर भावनांची गुंतवणूक आपल्यात केली असेल तर ते ऋण नाही फेडता येत. पैसा महत्त्वाचा नसतो. वेळ, माणसं आणि भावना कधीही मोठ्या.